आपण फराळाच्या रेसिपीमध्ये आवर्जून शंकरपाळे करतो आणि हे शंकरपाळे करत असताना एकतर गावरान तूप वापरतो नाहीतर वनस्पती तूप वापरतो. पण आज या ठिकाणी मी अगदी दोन्हीचा एकही थेंब वापर न करता मस्त अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत आणि भरपूर लेअर्स असलेली शंकरपाळी केली आहे. आणि शंकरपाळी करत असताना सर्व साहित्याचे प्रमाण अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्हाला अगदी कृती सोपी जावी म्हणून मी सर्व साहित्य वाटी आणि वजनी दोन्हीने सांगितले आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. एका छोट्या टोपल्यात मी 550 ग्रॅम मैदा चाळून घेतला आणि घेताना मी या वाटीने मोजून घेणार आहे, म्हणजे वाटीवाल्यालाही प्रमाण कळेल आणि किती ग्रॅम घेतले हे मी पुढे सांगणारच आहे यापैकी. आणि बाकीचे साहित्य सुद्धा ह्याच वाटीने मोजून घेणार आहे. एक वाटी भरून साखर घेतली, 163 ग्रॅम वजन आहे याचं, आणि एक वाटी भरच पाणी घेतलं, हे सुद्धा 163 ग्रॅमच आहे. पातेल्यामध्ये वाटीभर घेतलेलं पाणी आणि साखर टाकून देते. आता यामध्ये आपल्याला तुपाचा एकही थेंब वापरायचा नाहीये, पण शंकरपाळी तर खुसखुशीत झाली पाहिजे म्हणून त्याच वाटीतल्या वाटीने मी पाऊण वाटी तेल घेतलं. आता तेल हे परवडण्यासारखं आहे, स्वस्तातही पडतं. तुम्हाला ऑर्डर वगैरे घ्यायचं असेल, स्वस्तामध्ये छान भरपूर शंकरपाळी द्यायची असेल तर नक्की तुम्ही तेल टाकून अशा ऑर्डर घेऊ शकता आणि शंकरपाळी करू शकता. त्याचप्रमाणे ज्यांना गावरान तूप परवडत नाही किंवा वनस्पती तूप चालत नाही अशांसाठी सुद्धा ही रेसिपी खास आहे, त्यांनी सुद्धा एक वेळा नक्की ट्राय करून बघायची. बघा, सर्व साखर विरघळली. फक्त साखर विरघळण्यापुरता आपल्याला गरम करायचं आहे, याला उकळी वगैरे नाही आणायची. मी आता गॅस बंद करते आणि थंड होऊ देते. आता पीठ भिजवण्यासाठी हे दुसरं मोठं टोपलं घेतलं. तुम्हाला ज्यात कम्फर्टेबल वाटेल परात टोपलं त्यामध्ये तुम्ही मैदा टाकून पीठ भिजवून घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण साखर, तेल, पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने मी हा मैदाही मोजून घेत आहे. आणि मैदा मोजत असताना अगदी दाबून प्रेस करून नाही, हलकासाच प्रेस भरलेला आहे. 4 वाट्या टाकून घेतला आणि पाचवी वाटी आता पूर्ण पाचवी वाटीतला मैदा जो आहे संपूर्ण नाही टाकत आहे, तर थोडासा टाकला. आता बाकीचा नंतर लागला तर वापरणार आहे. टोपल्यातही थोडासा बाकी आहे. चव यावी म्हणून यामध्ये पाव चमचा मीठ टाकून द्यायचं. मिठामुळे छान चव येते. आता हे मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेते. आता मैदा भिजवून घ्यायचा. त्यासाठी जे आपण पाणी तयार केलेलं आहे ते पाणी बघायचं. अगदी थंड पाहिजे, पातेलं सुद्धा थंड लागलं पाहिजे आणि आतमधलं पाणी सुद्धा रूम टेम्परेचरवर आलं त्यानंतरच वापरा. किंचित थोडं जरी कोमट असलं किंवा गरम असलं आणि ते वापरलं पीठ भिजवण्यासाठी तर जे शंकरपाळे आहे ते कडक होतील. म्हणून खुसखुशीत शंकरपाळे होण्यासाठी हे पाणी थंड झाल्यानंतरच वापरायचं. आता यामध्ये संपूर्ण पाणी एकदाच न टाकता थोडं थोडं पाणी टाकू आणि हा मैदा भिजवून घेऊ. आता थोडंसं हे किंचित घट्टसर वाटतंय म्हणून जे पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे ते पाणी यामध्ये टाकून देते. आणि सर्व पाणी टाकणार आहे, पण थोडंसं पाणी टाकलं की नंतर जो पाचव्या वाटीतला मैदा आपण शिल्लक ठेवलेला होता तो सर्व टाकते. म्हणजे 5 वाट्या मैदा टाकून घेतला, राहिलेलं पाणी पुन्हा टाकून दिलं. आता याला भिजवून घेते.
थोडंसं किंचित पतलं वाटू लागलं म्हणून जे पातेल्यामध्ये थोडंसं मैदा शिल्लकचा होता तो वाटीत घेतला. तर हे बघा सहावी वाटी पूर्ण भरलेली आहे, पण हे संपूर्ण नाही टाकत मी, तर यातलं फक्त थोडंसं म्हणजे अर्धी वाटी मैदा वापरला, म्हणजे 5.5 वाट्या मैदा आतापर्यंत आपण वापरून घेतला. आता हे भिजवून घेते. मस्त असं पीठ हे मळल्या गेलेलं आहे आणि यामध्ये 5.5 वाट्या मैदा म्हणजे 525 ग्रॅम मैदा लागला. आता सहाव्या वाटीतला थोडासा बाकी आहे, नंतर आपण वापरणारच आहोत. आणि 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि पाऊण वाटी तेल लागलं. आता हे भिजण्यासाठी ठेवून देऊ 15 ते 20 मिनिटासाठी. 15 ते 20 मिनिटं झाले, पीठ छान असं भिजल्या गेलेलं आहे मस्त असं. आता यातला एक छोटा गोळा काढून घेते, हातावर मळून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आता पोळपाटावर लाटा किंवा ताटावर लाटा आणि बाकीचे पीठ झाकून ठेवायचे. तयार केलेल्या गोळ्याची छान अशी पतली पोळी लाटून घ्यायची. जेवढी पतली लाटल्या जाईल तेवढी पतली आणि मोठी लाटून घ्यायची. आणि याला कोरडं पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही, कारण यात तेलाचा वापर केलेला आहे त्यामुळे. उंडा थोडा छोटा घेतलेला होता म्हणून जास्त मोठी पोळी लाटल्या गेली नाही. आणि हा मैदा आहे थोडा आकसल्यासारखा होऊन जातो लाटल्यानंतर. याला आता तेलाचा हात लावून घ्यायचा. पाऊण वाटी तेल पीठ भिजवताना वापरले आणि यामध्ये मी पाव वाटीलाही कमी म्हणजे 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. असा तेलाचा हलका हात संपूर्ण पोळीला लावून घ्यायचा. त्यानंतर कोरडा मैदा जो बाकी होता अर्धा वाटी त्यातला थोडासा यावरती असा पसरून घ्यायचा आणि असा किंचित लावून घ्यायचा. अशा पद्धतीने घडी घालून मी ऑलरेडी गव्हाच्या पिठाचा आणि तुपाचा वापर करून शंकरपाळ्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, लिंक खाली दिलेली बघू शकता तुम्ही. पुन्हा राहिलेली पोळीची अशी घडी घालून घ्यायची, त्यालाही तेलाचा हात लावून वरतून मैदा भरभरून घ्यायचा. खारी करत असताना अशी घडी घालूनच खारी केली जाते, तीच पद्धत या ठिकाणी वापरलेली आहे. त्यामुळे शंकरपाळे सुद्धा अगदी खारीसारखे होतात आणि याचा साठा वगैरे करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने घडी घालून घेतली की नंतर याला लाटून घ्यायची आणि शक्यतो चौकोनी लाटण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्त कटकुट निघत नाही आणि मैदा वायाला जाते, म्हणजे डबल डबल लाटायचं काम पडत नाही. आता मी या ठिकाणी शक्यतो चौकोनी लाटण्याचाच प्रयत्न केलेला आहे, तरी सुद्धा थोड्याशा त्याच्या कडा ज्या आहेत त्या कापून घेते, कारण एकदम मस्त ॲक्युरेट चौकोनी शंकरपाळे कापताय म्हणून. आता तुम्हाला तसे काढायचे नसेल तर तसेही तुम्ही शंकरपाळे कट करून घेऊ शकता. आणि मी या ठिकाणी फिरकीने कट करून घेत आहे. आणि अति जाडही शंकरपाळे केलेले नाहीये, म्हणजे आतमध्ये ते कच्चे राहतील नाही तर तळताना, आणि अति पतले सुद्धा केलेले नाही, मध्यम अशा आकारात हे शंकरपाळे तयार झालेले. आता याला तळून घेऊ. ज्याप्रमाणे सर्व साहित्याचं प्रमाण महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे तेलाचं टेम्परेचरही महत्त्वाचं आहे. मीडियम तापलेल्या तेलामध्ये शंकरपाळे तळायची. शंकरपाळे टाकत असताना गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि सर्व शंकरपाळे मी आता झाऱ्याने टाकले, तुम्ही हाताने टाकू शकता, फक्त अंगावर तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची आणि कमी गॅसवरच हे एखाद मिनिट भरवू द्यायचे.
आणि त्यानंतर बघा 1 मिनिट झाला जवळपास आणि असे अल्ला शंकरपाळे वर यायला लागली की मगच झाऱ्याने हलवून घ्यायची, म्हणजे तळापासून ते मोकळे होतात. वर येईपर्यंत वाट बघायची कमी गॅसवरती, अर्धा ते 1 मिनिट लागतो शक्यतो. नंतर हलवायची आणि मस्त अशी शंकरपाळी तळून घ्यायची. नंतर मात्र मीडियम गॅस करायचा बरं का, मीडियम गॅसवर अशी तळायची. आता ही कढई खूप जाड आहे त्यामुळे मी गॅस मीडियम ठेवला. तुम्ही घेतलेली कढई जरा पतली असेल, जाडबुडाची नसेल तर थोडासा 2-1 मिनिटं गॅस कमी ठेवला तरी चालतो. तेलाचं टेम्परेचर हे मीडियम तापलेलंच पाहिजे. आणि बघा छान असा कलर आलेला आहे. जास्त लालही नाही करायचे कारण हे गव्हाच्या पिठात शंकरपाळी नाही, मैद्याचे आहे, त्यामुळं असं थोडासा कलर किंचित आला, गोल्डन आला की काढून घ्यायचे शंकरपाळी. कारण काढल्यानंतर सुद्धा याची तळाची जी प्रक्रिया आहे ती चालू राहते, त्यामुळे आणखीन थोडासा किंचित डार्क कलर याचा होतो काढल्यानंतरही. आणि शंकरपाळे काढताना सुद्धा गॅस कमी करून घेतलेला आहे, टाकतानाही कमी केला आणि काढतानाही कमीच केला. दुसरी बॅचही तळून तयार झालेली आहे, मी खाली काढून घेते. काढल्यानंतर एखाद्या चाळणीत वगैरे ठेवायचे, एक्स्ट्राचे तेल निघून जाते यातले. मी या ठिकाणी जवळपास 3-1 बॅच तळून घेतले, अजून बाकीच्या तळायच्या बाकी आहे. बघा तेलात सुद्धा शंकरपाळे होतात ना. मी सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला तूप चालत नसेल किंवा वनस्पती तूपही वापरायचे नसेल तर अशा पद्धतीने तेल वापरून शंकरपाळी करू शकता. अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे आणि लेअर्स तर बघा किती छान आणि मस्त आलेले आहे. त्यासाठी जी ट्रिक वापरलेली आहे घडी घालून लाटायची, तशी ट्रिक वापरायची, खूप छान आणि मस्त होतात. मी सांगितलेली माहिती रेसिपी आवडली असेल तर नक्की एक वेळा ट्राय करून बघा. अशा पद्धतीने खूप छान आणि मस्त शंकरपाळे होतात. तुमच्या आजूबाजूलाही ज्यांना तूप चालत नसेल त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशी रेसिपी करून शंकरपाळे खाण्याचा आनंद घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका प्लीज. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.